नमस्कार मित्रांनो, विन दोघातली तुटेना 18 ऑक्टोबर भागामध्ये समर आणि स्वानंदीसाठी आदिराने केला मोठा प्लॅन, तो कुठला चला तर बघूया. रोहन आणि स्वानंदीचा साखरपुडा राजवाडे घराण्यामध्ये झाला म्हणून मंदाकिनी देवाचे खूप आभार मानत असते आणि बाबांना म्हणते, अहो तुम्हाला आनंद नाही होत का? मला तर खूप म्हणजे खूप आनंद होतोय. बाब म्हणतात, मला तर लाज वाटते. मंदाकिनी म्हणते, एवढ्या मोठ्या घरात साखरपुडा झाला आणि तुम्हाला लाज कसली वाटते? बाब म्हणतात, तू खोटी पत्रिका केली त्याची. मंदाकिनी म्हणते, अरे देवा, मी असं काही केलं नाही. अहो ती प्रतीकची आई एक नंबरची लबाडे, तिला साखरपुडा होऊ द्यायचा नव्हता म्हणून तिने माझ्यावर आरोप केले. बाब म्हणतात, मंदाकिनी अगं आता तरी खोटं बोलू नकोस. मंदाकिनी म्हणते, सोडा ना आता, चला तुमचं काय म्हणणं आहे? मी जन्मतारीख खोटी सांगितली, पण अहो तुम्ही लक्षात घेतलं का? त्यामुळे आपलाच फायदा झाला आहे. अहो स्वानंदीचा साखरपुडा समर राजवाड्यांशी झाला आहे, समर राजवाडे. त्यांच्यापुढे तो प्रतीक तर काहीच नव्हता. बरं झालं ते लग्न मोडलं. दुसऱ्या दिवशी समर आणि स्वानंदी भेटतात. स्वानंदी म्हणते, आपला साखरपुडा तर झाला, आता काय करायचं आपण? समर म्हणतो, आहे ते स्वीकारायचं आणि जायचं पुढे. स्वानंदी म्हणते, काय असा कसा संसार करायचा? समर म्हणतो, संसार नाही आहे, ही एक तडजोड आहे, फक्त एक तडजोड. त्याला संसार बिंसार असं नाव देऊन उगाचच अपेक्षा नाही वाढवून ठेवायची आपल्या. स्वानंदी म्हणते, म्हणजे लग्न करायचं पण संसार नाही करायचा असं म्हणायचं का तुम्हाला? समर म्हणतो, हो. ती म्हणते, असं कसं म्हणू शकता, आपण तर एकाच घरात राहणार ना? समर म्हणतो, हो, आपण एकाच घरात आणि एकाच रूममध्ये राहणार, पण तुम्हाला तुमचा मार्ग मोकळा आणि माझा मला. तुम्हाला काय करायचं हे तुम्ही ठरवणार, मला काय करायचं हे मी ठरवणार. सगळ्यांसाठी आपण नवरा बायको असू, पण आपल्यासाठी बिलकुल नाही. आता मात्र स्वानंदी त्याच्याकडे बघतच राहते. इकडे अंशु म्हणतो, मॉम आता काय करायचं? नाही म्हणजे तुला विचारून काय फायदा म्हणा, तू जो पण प्लॅन करते तो फ्लॉप जातोय. आता हेच बघ ना, स्वानंदीचा साखरपुडा मोडायला गेली आणि तो कोणाशी झाला? समर दादाशी. म्हणजे तू स्वतःच्या पायावरच कुऱ्हाड मारून घेतली. झालाय त्यांचा साखरपुडा. मलिका म्हणते, साखरपुडा झालाय, लग्न होता कामा नये आणि त्यासाठी मला काहीतरी जोरदार प्लॅन करावा लागेल. अंशुमन म्हणतो, काय प्लॅन करणार? मलिका म्हणते, तू बघच मी काय करते ते. तो म्हणतो, मॉम या दोघांचं लग्न झालं ना, आपल्या हातातून ती जमीन पण जाणार आणि सगळी इस्टेट. मला तर आता जाम भीती वाटायला लागली. मलिका म्हणते, असं काही होणार नाही. अंशुमन म्हणतो, तू राहू दे मॉम, ती स्वानंदी एवढी हुशार आहे ना आणि त्यात नशीबवान. अगं तू जो पण डाव करते ती फेल घालवते.
आजच बघ ना ते झुंबर, अगं त्यांच्यावर पडता पडता वाचले. आणि तू बघितलं का समर दादा तिची कशी काळजी घेत होता? दाखवायला असा दाखवतो, त्याने तिच्याशी बळजबरीने साखरपुडा केला. कुणासाठी? आदिरासाठी. बघायला गेलं तर मनातून लड्डू फुटत असतील. मलिका म्हणते, मी किती प्रयत्न केले, किती त्याला इमोशनल केलं आणि आत्तापर्यंत त्याचं लग्न होऊ दिलं नाही आणि आज डायरेक्ट साखरपुडा. हे सगळं ना आपल्या आदिरामुळे होतंय. तिचा साखरपुडा मोडायच्या नादात ह्या समरचा साखरपुडा झाला. आदिरा मात्र खूप खुश असते आणि तिच्याबरोबर आता आजी पण. आता दोघी पण समर आणि स्वानंदीसाठी प्लॅन करत असतात. आता आदिरा आजीला प्लॅन सांगते की आपण पिंट्यादादा आणि नंदुताईचं प्री वेडिंग शूटिंग करूया. आजी म्हणते, हो गं हो, खूप छान आयडिया आहे. आता प्री वेडिंग शूटिंग समर आणि स्वानंदीचं ते कसे असेल ते पुढील भागात बघूया. धन्यवाद.